जिजाऊ जय शिवराय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच जय सौन भाऊ साठेच जय सौ जय जय शिवराज जय जिज शिवराय जय भवानी जय शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की जय छत्रपती संभाजी महाराज की जय बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातील कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड याला आरोपी करण्यात आल्यानंतर अखेर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्यानं कोपरगाव शहरात साखर वाटप करून आनंद व्यक्त करण्यात आला आहे तसेच धनंजय मुंडे यांचा आमदारकीचा पण राजीनामा घेऊन त्यांची पक्षातून हाकलपट्टी करून त्यांना सह आरोपी करण्याची मागणी कोपरगावात यावेळी करण्यात आली आहे त्या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला ताई त्यांनी ले लोक मारून टाकलेले त्या संदर्भात आपण त्याचा राजीनामा घेतल्यामुळं साखर वाटतोय आपण जी या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतल्याबद्दल साखर वाटप चालू आहे त्यांनी ले लोकांना मारून टाकलेले हा गोर गरीब आपण लोकांना सुद्धा मारलेले कोणाचे काम सुद्धा नाही केले त्यांनी लय अवघड हे सरकार चांगलं नाही निघल आई नाही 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 लय अवघड आहे सरकार तुमच्या सारखे माता माऊली आहे त्यांचं बिचाऱ्यांचं हा त्यासाठी त्यासाठी चालू आहे सगळे थांबा बघे राजीनामा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याबद्दल साखर हो लय लोक मारून टाकले ते बरं झालं ते एकदाच गेलो ते घेतली गेधी हो हो जय जिजाऊ जय शिवराय धनंजय मुंडेंचा आज राज रा, राजनामा घेतला त्याबद्दल आम्ही इथं आज साखर वाटली तर तसं आम्हाला एक बाजूनी दुःख पण आहे आणि एक बाजूने आनंद पण झालेला आहे या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पण अजून आमच्या असून एक अशी इच्छा आहे का धनंजय जसा वाल्मिकारला मध्ये घेतलं ना तसं धनंजय मुंडेला पण आतमध्ये घेतलं पाहिजे ही एक आमची मागणी आणि दुसरं असं का आम्ही ज्या टायमाला आत्मदानाचा इशारा दिला होता मी होतो विनय भगत होते आणि आमच्या बाजूनी म्हणजे बोलणारे भरतभाऊ मोरे होते विकासांना अण्णा आडा होते आम्ही त्यावेळे सगळे लोक होते मग आम्हाला सुरेश धसनी फोन केला आणि संजीव बोरनी तर त्यांनी सांगितलं आपण हे ना तात्पुरती स्थगिती घेऊ पण आपण याचा राजीनामा शंभर टक्के घेऊ हे आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं तर त्या टायमाला आम्ही आत्महन करा सव्वीस जानेवारीला तर मग त्या टायमाला मग आम्ही थांबून घेतलं आणि आज तो दिवस उजाडला राजीनामा घेतला त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे एक बाजूने आनंद पण आहे आणि एक बाजूने दुःख पण आहे आणि आमचं अजून एक असं म्हणणं आहे हे जे आरोपी आहे ना मधी हे आरोपी यांना फाशी झाली पाहिजे यांना सोडायचं नाही आणि या तीनशे दोन हे धनंजय मुंडे ना यांना पण घेतलं पाहिजे ही एक आमची मागणी जय जिजाऊ जय शिवराय हो बरोबर मस्साजोगचे सरपंच कैलासवाशी संतोष अण्णा देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून अतिशय क्रूर पद्धतीनं हत्या करण्यात आली काल सोशल मीडियावर एन डी टी व्हीवर त्या हत्येचे फोटो हत्या केल्यानंतर अक्षरशः संतोष देशमुख यांच्या मृत शरीरावर लघवी करण्यापर्यंत त्यांच्या चेहऱ्यावर लगली लघवी करण्यापर्यंत इथपर्यंत ह्या नशेत असणाऱ्या या जे कोणी याच्यात आरोपी होते लघवी करताना त्यांचे काल फोटो व्हायरल झालेत रॉडनी मारण्याचे फोटो व्हायरल झालेत अक्षरशः संतोष देशमुख यांचं उघड्या शरीरावरचं प्रेत काल त्या फोटोमध्ये सगळ्या ठिकाणी व्हायरल झालं आज बीडमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली अतिशय संताप कालच्या व्हिडिओनंतर कालचे आठ व्हिडिओ जवळजवळ जव बारा ते ते तेरा फोटो असे सगळे सोशल मीडियावर व्हायरल झालेत त्या संतापाची लाट म्हणून आज बीडमध्ये जबरदस्त मोठा मोर्चा निघालेला आहे बंदची आग दिलेली आहे मी देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो उशीर लागला देर आई पण दुरुस्त आहे उशीर आला पण खऱ्या अर्थानं संतोष देशमुख यांच्या हत्येतील धनंजय मुंडे हा खरा हाक आहे धनंजय मुंडेची आज फक्त मंत्रिपदावरून मंत्रिपदाचा राजीनामा झाला आज आमची संपूर्ण कोपरगावकरांच्या वतीनं आम्ही त्यांना आव्हान करतो आणि विनंतीसुद्धा करतो त्यांची आमदारकी सुद्धा काढून घ्या आणि त्यांची पक्षातून हाकालपट्टी करा तो एक वाल्मी करार त्याच्या एका ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर पंच्याहत्तर करोड रुपयाच्या प्रॉपर्ट्या जर असतील तर ह्या लोकांनी राजकीय सत्तेमधून एवढा पैसा कमावला आणि आजच्या मी सांगतो आज एक संतोष देशमुखचं सगळे हत्याकांड बाहेर पडलं आता हजारो संतोष देशमुखचे हत्याकांड बाहेर पडतील आणि ते पडलेच पाहिजे त्यातला सुदर्शन गुले असेल महेश केदारी असेल आणि कृष्ण आंधळे कृष्ण आंधळेची मी सांगतो ह्या लोकांनी याची राजकीय हत्या केली याला मारून टाकलेलं आहे खरं खरा सूत्रधार तो आता खरा त्याला सगळी माहिती आहे सांगितलं कोणी आदेश कोणी दिले कसं मारायचं कुठं मारायचं हे सगळं कृष्ण आंधळीला रा माहित होतं आज जवळजवळ तीन महिने जाग होत आले अजून कृष्ण आंधळीचा तपास नाही याच्यात अनेक पोलीस अधिकारी असतील अनेक राजकीय लोकपीठमधले असतील अनेक धनंजय मुंडेच्या आसपासचे लोक याच्यामध्ये असतील वाल्मिक कारण फक्त एक गवत आहे अजून गवताची गुंजी पूर्ण सापडायची ते सापडल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या बीडमध्ये मत्स्य अजून किती हत्या झाली त्या सगळ्या बाहेर पडतील मी पुन्हा एकदा सुरेशदादा धस यांचेसुद्धा मनापासून आभार मानतो आमचे जारांगी पाटील मनोज पा मनोज अण्णा जारांगी पाटील यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो यांनी गेल्या बऱ्याच दिवसापासून या प्रकरणामध्ये या अखत्यारांना शिक्षा व्हावी म्हणून त्यांनी उपोषण केले रस्त्यावर आलेत सगळ्या समाजाच्या लोकांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आज साखर वाटण्यामध्ये सुद्धा आमच्या कोपरगाव शहरातील बहुजन सगळ्या समाजाचे तरुण या ठिकाणी आलेत आनंद नक्की झाला आहे दुःख आजपर्यंत होतं आता झालेल्या घटनेला काही करू शकत नाही खऱ्या अर्थान आज मी मनापासून संतोषांना देशमुख यांना भावपूर्ण हो। जय हिंद जय महाराष्ट्र कैलासवासी संतोष देशमुख यांची जी निर्गुणपणे हत्या झाली म्हणजे छत्रपती संभाजी महाराजानंतर जर जे कोण कोणतं जर कृत्य झालं असेल ते या जर हत्या झाली असेल ती संतोष देशमुख यांची हत्या झालेली म्हणजे हिंदुत्वाला काळिंबा फासणारी ही घटना झालेली म्हणजे आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये अशी हत्या जर झाली तर तिला म्हणजे मनुष्याला आपण जे मानव मनुष्य ही जात आहे आपली मानव ही जाते तर याला आम्ही मराठा म्हणून नाही आम्ही सर्व सर्व समाज म्हणून त्याचे हे करतोय मनुष्याला ते काळिंबा भासणारी घटना घडलेली आहे त्या घटनेचा आम्ही निषेध म्हणून सव्वीस सव्वीस जानेवारी रोजी अनिल गायकवाड आणि विनय भगत आम्ही आत्मदानाचा विष इशारा दिला होता सव्वीस जानेवारी रोजी आत्मदानाचा इशारा दिला होता पंचवीस जानेवारी रोजी आम्हाला सुरेश मान्य सुरेश अण्णा दस व मान्य संजीव बोरे यांनी आत्महत्या आम्हाला ज आत्महत्या करण्यास आत्मदहन करण्यास थांबवलं होतं तर या घटनेचा त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का याचा राजीनामा घेऊ पण सरकारला आमची अशी विनंती हा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल आल्या झाल्यानंतर तुम्ही तीन महिन्यानंतर राजीनामा घेऊ राहिले म्हणजे कालसुद्धा जेव्हा हा राजीनामा घेतला तर तेव्हा सरकारमध्ये मिटिंग झाली त्याच्यानंतर तो आज राजीनामा आलेला आहे आज यांना जर माहीत होतं याचे व्हिडिओ झालेले मॉर्पिंग झालेलं आहे सगळं झालेलं आहे तर याचा आधी तीन महिन्यापूर्वीच सरकारने यांचा राजीनामा घेतला पाहिजे नव्हतं सरकार या वाल्मिक कराड याला व्ही व्ही आय पी ट्रीटमेंट चालू आहे सरकार म्हणतं आम्ही हिंदुत्ववादी हो सरकार आहे मग एक हिंदू हिंदूची हत्या करतोय का म्हणजे कोण कोणाला पोचत आहे आम्ही जात म्हणून नाही आहे आम्ही मनुष्य म्हणून आम्ही सर्वजण एक एक संतोषभाई देशमुखच्या मागे कोणताही जातीचं मनुष्य असो अशी निर्गुणपणे जर हत्या झाली तर तिचा आम्ही तीव्र विरोधच करणार जय जिजाऊ जय शिवराय गेल्या तीन महिन्यापूर्वी कैलासवाची संतोषजी देशमुख यांची निर्गुणपणे हत्या करण्यात आली होती वेळोवेळी संपूर्ण महाराष्ट्रातून धनेजय मुंडेचा राजीनामा मागण्यासाठी दबाव आणलेला जात होता आज त्याची परिणिती म्हणून धनंजय मुंडेचा राजीनामा झालेला आहे खरोखर आनंदाची गोष्ट आहे परंतु फक्त राजीनामा घेऊन उपयोग नाही तर त्याला सहा वर्षासाठी आपत्र ठरवलं पाहिजे त्यांची आमदारकी रद्द केली पाहिजे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्याची के हकलपट्टी केली पाहिजे तेव्हा खरं संतोष देशमुखला न्याय मिळालसारखं येईल आज कोपरा शहरातील सर्व समाज सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन धनंजय मुंडेचा राजीनामा झाला म्हणून या ठिकाणी साखर वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे तसं पाहिलं तर आनंदाची गोष्ट पण आहे आणि दुःखाची पण आहे कारण आमचा एक माणूस गमावलेला हो आहे त्याचं तर दुःख आम्हाला निश्चितच आहे परंतु आनंद यासाठी आहे का ज्याने मेन कृत्य केलं आहे त्या माणसाला आज काही का दहा टक्के का आहे ना शिक्षा मिळालेली अजून नव्वद टक्के शिक्षा त्या माणसाला होणं बाकी त्यासाठी शासनावर दबाव टाकणं फार गरजेचं आहे आणि या कृत्यासाठी आम्हाला वेळोवेळी आंदोलन करावे लागणार आहे कारण फक्त आता राजीनामा झाला आहे अजून आमदारकी आहे आपात्रतेची टांकी तलवार आहे सर्व गोष्टी होणार आहे त्या घडण्यासाठी आम्हाला वेळोवेळी आंदोलन करावं लागतील ला आजचा दिवस हा निश्चित चांगला आहे मी तमाम सर्व महाराष्ट्रातील जनतेचे आणि देवेंद्र फडणवीस सरकारचे आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आनंदाचा पण दिवस आहे आनंद खूप झालेला आहे का आज धनंजय मुंडेंचा राजीनामा झालेला आहे पण जास्त आनंद तेव्हा होईल का ज्या वेळेस धनंजय मुंडेंचा आमदारकीचासुद्धा राजीनामा होईल आणि त्याच्यामध्ये धनंजय सुद्धा शिक्षा होईल त्यावेळेस आम्हाला खरं जास्त आनंद होईल तर ही ज्या जी घटना आज म्हणजे त्या देशमुखांची जी घडली होती त्याच्याबद्दल एकदम इतकं वाईट म्हणजे अख्ख्या संपूर्ण देशाला याच्यातून एकदम वाईट प्रसंगातून गे गेले असं वाटतं का खरं खरं त्या त्या ठिकाणी जर आपण कधी बीडमध्ये राहिला जर असतो आणि ते आरोपी जर आपल्यासमोर असते तर आपण सुद्धा त्याच पद्धतीने त्यांच्या हातपाय तलब छाटून त्यांना तशी शिक्षा दिली असती कारण की घटना तशी घडलेली आहे ही एकदम निर्दयी घटना घडलेली होती तर आमची बघते एक युवासेनेच्या वतीने आम्ही सरकारचे आभार मानतो का त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला आणि त्यांचा आमदारकीचाही राजीनामा या सरकारने घ्यावा इतकं बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र निर्भीड न्यूज योगेशोत्तर कोपरगाव